जरा डोळे मिटून विचार करा, तुम्ही आकाशात तीस हजार फूट उंचीवर आहात. शून्याच्या खालील तापमान, श्वास घेण्यासाठी ऑक्सिजन नाही, कानावर प्रचंड दाब आहे, खाली मृत्यूची दरी आहे आणि तरीही कोणीतरी एवढ्या धोक्यातून वाचून जगासमोर उभा राहतो. हे ऐकायला देखील चित्रपटासारखं वाटतंय, पण हा सिनेमाचा सीन नाही, ही खरी घटना आहे. दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर रविवारी जे घडलं त्याने सगळ्यांना हादरून सोडलं. अफगाणिस्तानातून आलेलं विमान, प्रवासी उतरले, कर्मचाऱ्यांनी तपासणी सुरू केली आणि अचानक त्यांच्या डोळ्यासमोर एक तेरा वर्षांचा मुलगा विमानाच्या चाकाजवळून बाहेर येताना दिसला. होय, विमानाच्या मागील landing gear कंपार्टमेंटमध्ये लपून हा मुलगा अफगाणिस्तानमधून भारतात पोहोचला होता. यावर आपसूक प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही, एवढ्या धोकादायक परिस्थितीत हा मुलगा वाचला तरी कसा? त्याला एवढं धाडस करावंसं का वाटलं? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढ्या सुरक्षा यंत्रणाच्या डोळ्यात देखत हा मुलगा कसा त्यांच्या डोळ्याखालून निसटला, तेच या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. ही घटना के ए एम एअरलाईनच्या R Q double four zero one फ्लाईटमध्ये घडली. हे विमान काबूलवरून दिल्लीकडे निघालं होतं. भारतीय वेळेनुसार सकाळी आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी विमानानं उड्डाण झालं. साधारण दोन तासाच्या प्रवासानंतर दहा वाजून वीस मिनिटांनी हे विमान दिल्लीच्या टर्मिनल तीन वर लँड झालं. प्रवासी उतरले, क्रू मेंबर आपली कामं करत होते, तेव्हा कर्मचाऱ्यांच्या डोळ्यासमोर अविश्वसनीय दृश्य समोर आलं. एक छोटासा मुलगा, फक्त तेरा वर्षांचा, विमानाच्या चाकाजवळ उभा होता. सुरक्षा रक्षक आणि क्रू मेंबर आधी घाबरले. हा मुलगा नेमका आतमध्ये आला तरी कुठून, तो वाचला तरी कसा? लगेच त्यांनी त्या मुलाला सी I S एफच्या ताब्यात देण्यात आलं. नंतर पोलीस चौकशीसाठी मुलाला घेऊन गेले. मुलानं सांगितलं की त्याला लहानपणापासून विमानात बसून प्रवास करण्याची स्वप्न होती, पण त्याच्याकडे तिकीट घेण्याची क्षमता नव्हती. म्हणून त्यानं धाडस करून विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये लपण्याचा निर्णय घेतला. उत्सुकतेपोटी केलेल्या या कृत्यानं मात्र त्याचा जीव धोक्यात घातला होता. विमान जेव्हा तीस हजार फूट उंचीवर जातं तेव्हा बाहेरचं तापमान हे साधारणतः मायनस चाळीस ते मायनस साठ डिग्री सेल्सिअस पर्यंत असतं. ऑक्सिजनचं प्रमाण या ठिकाणी फारच कमी असतं. लँडिंग गिअरच्या खालच्या भागात हायड्रॉलिक पाईप्स, ब्रेक सिस्टीम आणि इतर उपकरणं असतात. हे ठिकाण खूपच धोकादायक आणि असह्य असतं. तज्ज्ञांच्या मते या ठिकाणी कोणाचाही श्वास गुदमरून मृत्यू होण्याची शक्यता ही जवळपास नव्वद टक्के एवढी असते. मग अशा स्थितीमध्ये हा मुलगा नेमका वाचला तरी कसा?
तज्ज्ञांच्या मते कधी कधी शरीर अति थंड वातावरणात हायपोथर्मियामध्ये जात असतं. शरीराचा मेटाबॉलिझम मंदावतो, त्यामुळं थोड्या वेळापुरता माणूस जगू शकतो. हा तेरा वर्षांचा मुलगा कदाचित अशाच नशिबानं वाचला असावा. या घटनेनं पुन्हा एकदा afghanistan ची परिस्थिती डोळ्यासमोर उभी केली आहे. तिथं मुलांच्या हातात शिक्षणाऐवजी भीती आहे, बेरोजगारी आहे आणि असुरक्षित असं भविष्य आहे. या मुलालाही कदाचित आपल्या देशातून बाहेर पडून नवजीवन हवं होतं, पण एवढ्या लहान वयात त्यानं एवढं मोठं धाडस केलं, हीच धोकादायक बाब आहे. दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा तालिबानानं afghanistan मध्ये सत्ता घेतली होती तेव्हा हजारो लोकांनी देश सोडण्यासाठी विमानतळावर धाव घेतली होती. अनेक लोकांनी विमानाच्या चाकाला, दाराला लटकण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवानं ते आकाशात उड्डाण घेताच खाली कोसळून मृत्युमुखी पडले. या घटनेनं भारतातील सुरक्षा यंत्रणांना मोठा धक्का बसला. एवढ्या कडक तपासणीतून हा मुलगा विमानात कसा शिरला? विमानतळ सुरक्षा, एअरलाइन्स कंपनी आणि आंतरराष्ट्रीय नियम यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. भारतीय अधिकाऱ्यांनी तपास पूर्ण करून हा मुलगा सुरक्षित परत afghanistan ला पाठवला. तो कुंडूजचा रहिवासी असल्याचं समजलं, पण या घटनेनं आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठं लक्ष वेधून घेतलं. तेरा वर्षाच्या मुलानं जगाला दाखवून दिलं की निरागस स्वप्न कितीही धोकादायक मार्ग निवडू शकतात. एका छोट्या मुलाची उत्सुकता, विमानात बसण्याची इच्छा, पण त्यामागे दडलेली असुरक्षितता, भीती आणि गरिबीची कथा सगळ्यांना विचार करायला लावते. आज तो मुलगा वाचला, पण प्रश्न असा आहे, उद्या कुणीतरी असाच प्रयत्न केला आणि त्याचा जीव गेला तर? आंतरराष्ट्रीय विमान सुरक्षा ही केवळ प्रवाशांसाठी नाही, तर अशा घटनांना रोखण्यासाठी सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. हा प्रसंग म्हणजे एक चेतावणी आहे. गरिबी, असुरक्षितता आणि युद्ध यांमुळं लहान मुलं एवढ्या धोकादायक वाटा निवडत असतील तर त्यावर जगानं गंभीरपणे विचार करायला हवा. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, विमानाच्या चाकाजवळ लपून आकाशात जाणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं आहे. पण या मुलानं दाखवून दिलं की कधी कधी नशिबाचं चाक फिरतं आणि मृत्यूच्या उंबरठ्यावरून देखील जीवन परत मिळवता येतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Viral Charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
आच्छी!
सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.